नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे. अ, आळेगावच्या उपसरपंच पदावर मी गेले साडेतीन वर्ष काम करत होतो आणि आता विद्यमान सदस्य म्हणून काम करत आहे. अतिशय धक्कादायक अशा स्वरूपाचं खरं तर एक बातमी आणि आमच्याकडे माहिती आली की आळेफाट्यासारख्या शहरामध्ये डिझेलची तस्करी होते, डिझेलची चोरी होते आणि डिझेल चोरीचं आणलेलं डिझेल आळेफाट्यामध्ये विकलं जातं. आणि हे आज नाही, गेली पाच सहा महिने हे काम सुरू आहे. आणि हे डिझेल तस्कर जे आहेत ते मुंबईसारख्या पनवेल उरण भागातून बोटीमधून काढलेलं डिझेल असेल त्याचे टँकर भरून या ठिकाणी आणतात. जिओ आणि एच पीचे लोगो त्या ठिकाणी गाड्यांवर लावतात आणि त्याच्या सर्रास विक्री, ज्याला भारतामध्ये बॅन आहे, अशा प्रकारे डिझेल वापरायला बंदी आहे, अशा स्वरूपात डिझेल या ठिकाणी विकलं जात आहे. ही माहिती लक्षात आल्याच्यानंतर दोन गाड्यामध्ये डिझेल शिफ्टिंग चालू असताना आळेफाट्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे काम सगळं सुरू आहे. इमारतीच्या पार्किंगमध्ये हे डिझेल शिफ्टिंग सुरू असताना त्याचा व्हिडिओ ज्या निमित्तानं आमच्या एका मित्रानं केला आणि माहिती आमच्यासमोर आणली. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला ही माहिती कळवली. पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी छापा टाकला आणि एकूण जो काय मुद्देमाल आहे ते सगळं ताब्यात घेतलेला आहे. परंतु ही कारवाई कलेक्टर आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी करणं गरजेचं आहे. तहसीलदार यांचा संपर्क झाल्याच्या नंतर त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या संमतीनं आणि तक्रारीच्या अनुषंगानं, लेखी तक्रारीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी पथकाची नेमणूक केलेली आहे. ते पथक या ठिकाणी नेमलेलं आहे. ते पथक या ठिकाणी येऊन पुरवठा विभाग हे जे काय मोठं रॅकेट आहे, हे जे मोठा जो कोणी याच्यामध्ये तस्कर आहेत याचा छडा लावतील आणि हा सॅम्पल त्या ठिकाणी लॅबमध्ये नेऊन तपासून कुठल्या H P, Indian Oil, Bharat Petroleum या जिओ किंवा रिलायन्स ह्याच्या कुठल्या ह्याच्यातला हा सॅम्पल आहे ह्याची तपासणी करतील आणि त्यानंतर हे डिझेल आलं कुठून, याची विक्री कुठून झाली किंवा हे आलं कसं, याच्यामध्ये कोण सामील आहेत, किती वाहनं आहेत, किती लोक आहेत, कशा प्रकारे लोकांना या ठिकाणी ते विकलं जातं. म्हणजे पुणा नाशिक हायवे असेल, कल्याणनगर हायवे असेल, यावर जी रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रीटची कामं चालू आहेत त्या ठेकेदारांना हे डिझेल विकलं जातं असं ते लोक बोलत आहेत. आणि त्या ठिकाणी एका ठेकेदाराचा टँकर म्हणजे पिकअपसारखा टँकर छोटा त्या ठिकाणी डिझेल न्यायला आलेला असताना एम एस सतरा नंबर असलेला त्या ठिकाणी सापडलेला आहे. त्यामुळं हा विषय फार मोठा आहे आणि डिझेलसारखी चोरी, जे एक्सप्लोजिव्ह आहे किंवा जे पेट घेणारा पदार्थ आहे तो इमारतीच्या पार्किंगमध्ये जर आपण शिफ्टिंग करतोय, सांडतं त्या ठिकाणी डिझेल, हे सगळं अतिशय वाईट अशा स्वरूपाचं आहे. त्यामुळे जे कोणी संबंधित तक्रारदार तक्रार ज्यांच्याविषयी केलेली आहे आणि तक्रारदार म्हणून मी त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे, याची दखल गांभीर्यानं कलेक्टर साहेब घेतील. प्रांत साहेबांशी माझं पर्सनली बोलणं झालं आहे, तहसीलदार साहेबांशी बोललो आहे, पी आय तायडे साहेबांशी बोललो आहे. तायडे साहेबांनी पण या ठिकाणी कारवाई केलेली आहे. तो सॅम्पल ताब्यात घेऊन पुढची कार्यवाही इनिशिएट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु प्रशासन शनिवार रविवारचं नाव देऊन जर काही चालढकल त्यामध्ये झाली तर सॅम्पल लंबा झाला, माणसं लांब पळून गेली, कोणी फरार झाले तर कारवाई करताना त्या ठिकाणी अडचणी येतील. परंतु पोलिसांनी प्रायमाफेसी खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सॅम्पल ताब्यात घेऊन पंचनामा आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर माझी कलेक्टर साहेब असेल, प्रांत साहेब असेल, तहसीलदार साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल यांना विनंती आहे, हे जे काय मोठं रॅकेट आहे, हे जे काय दोन नंबरचे धंदे आहेत, या ठिकाणी जे काही तस्करी चाललेली आहे याचा आपण छडा लावाल आणि योग्य ती कारवाई कराल ही या ठिकाणी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.